आणि जे सगळे आपले आयोजक आहेत, ते ग्रामस्थ आहेत, आपण गा ग्रामस्थांचे आपण आभार व्यक्त केले पाहिजेत. आपण त्यांना कोणत्याही प्रकारचा ट्रोल नाही केला पाहिजे. मी स्वतः मालक, तुमच्या सगळ्यांचा भाऊ आणि मथुर फॅमिलीमधील कुटुंब प्रमुख म्हणून तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो की आपण त्यांच्याबद्दल चांगला बोललो पाहिजे. कोणत्याही प्रकारची वाईट कमेंट टाकली नाही पाहिजे. कोणत्याही प्रकारचे फोटो व्हिडिओ नाही टाकले पाहिजेत. जो पण निर्णय आपल्याला भेटलेला आहे प्रत्येक मैदानामध्ये तो आपण चांगला चांगल्या रीतीने स्वीकारलेला आहे, म्हणून आपण जल्लोष करूया. आपला दोन नंबर आपल्याला गुलाल भेटला सेवागिरी महाराजांचा, आपल्या कपाळाला गुलाल लागला, त्यातच आपण समाधानी आहे आणि खूप खुश आहे. आज पुन्हा एकदा मथुरने दोन नंबर करून दिला. जेवढे पण गाडा मालक असतील सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. जिथे इथे एक ते अकराशे गाड्या पळाल्या, अकराशेच्या अकराशे गाड्यांना मी शुभेच्छा देतो. सगळे चांगले पळाले, सगळ्यांनी चांगले मेहनत करून प्रत्येक नंदीला तिथे पळवला. सगळ्यांना पुढच्या मैदानासाठी प्रत्येक नंदीला मी शुभेच्छा देतो, कारण की माझा सगळ्यात नंदींवर प्रेम आहे. आणि पुसेगावच्या ग्रामस्थांना पुन्हा एकदा मी त्यांनासुद्धा पुढच्या वर्षीसाठी मी शुभेच्छा देतो. असाच पारंपरिक मैदान तुम्ही साजरा करा आणि नक्कीच आम्ही येणाऱ्या काळामध्ये पुसेगावकरांच्या जो पण मैदान होईल त्या मैदानासाठी आम्ही सज्ज राहू. आणि अतिशय घाटावर माझा प्रेम आहे, घाटाचा प्रेम असाच राहू द्या, कारण की तुम्ही सगळ्यांनी मला खूप जीव लावलेला आहे. पुसेगावकरांचा माझ्यावर अतिशय जास्त प्रेम आहे, त्याच्यामुळे ते माझे फॅमिलीतील सदस्य आहेत. कोणत्याही प्रकारचा असा वाईट कोणीच बोलू नका. जर तुम्ही माझ्या आणि मथुरचे कट्टर फॅन फॅमिली कुटुंब असतील तर प्लीज रिक्वेस्ट आहे सर्वांना, कारण की त्यांनी मला माहिती आहे मैदानासाठी किती मेहनत करावी लागते. तर अशीच मेहनत जर आपण करायला गेलो आणि मेहनत केल्यानंतर योग्य तो निर्णय दिल्यानंतर आपण जर कोणत्याही पर प्रकारची घरनं बसून जर कोणती कमेंट टाकू शकतो या कोणता काय चुकीचा आपण काहीतरी बोलू शकतो, तर असं बोलायला नाही पाहिजे. कारण की ते दिवस रात्र त्या मैदानात त्या शेतीवर उभे राहून आपल्यासाठी मैदान साजरा करतात, मैदान मैदानासाठी ते मेहनत करत असतात. आणि सेवागिरी महाराज हे आपले देव आहेत. आपले कुठेतरी कोणत्याही प्रकारचा कालबोट ह्या मैदानाला लागू नये त्यासाठी मी आज <laughs> तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहे. कारण की कालपासनं थोडा तब्येत पण बरोबर नव्हती. सकाळी अडीच तीन वाजता रात्री आलो घरी. मग सकाळी उठून हा, ठरवलं का हे जास्त चाललं आहे आपले सर्व फॅन फॅमिली कुटुंबाचा, असा नाही केला पाहिजे. तर सर्वांनी त्यांच्यासोबत आपण सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने पुसेगावच्या सोबत आपण राहायला पाहिजे, एवढीच मी विनंती करतो सगळ्यांना. कोणत्याही प्रकारची कमेंट्स बाईट्स वगैरे काय टाकू नका. आपले मथुरवर असणारा प्रेम पुन्हा एकदा आपण जाऊ त्या मैदानामध्ये मथुरला घेऊन आणि त्या मत मैदानाची आपण शोभा वाढवू. आणि पुसेगावकरांचे पुन्हा एकदा मी आभार व्यक्त करतो.
कारण की त्यांच्या मेहनतीचा फल आणि त्यांच्या मेहनतीने हा मैदान अखंड महाराष्ट्र, अखंड देश बघत असतो. लव you all family. Jai Shriram, Jai Sevagiri Maharaj. सगळ्यांनी आनंद साजरा केला. अ, त्या मैदानामध्ये जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आली होती, अ, सगळ्यांनी खूप अ, प्रेम दिला, खूप जीव लावला. आई तुळजा भ- अ, भवानीचा सुद्धा आशीर्वाद आहे. आपले एलकोट एलकोट जय मल्हार त्यांचासुद्धा आशीर्वाद आहे, माझ्या ग्रामदेवताचा आणि तुमच्या सगळ्यांचा, आपल्या मन्याभाईचा सुद्धा. <laughs> जय मल्हार.